शिरूर लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. रांजणी गावामध्ये काही नागरिक हॉटेलमध्ये निवांत बसलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय, काय म्हणता इलेक्शनचं वारं?
इलेक्शनबद्दल काय नाही चाललं आहे, आपलं निवांतपैकी चाललेलं आहे.
कसं आहे आता, आढळराव उभे राहणार आहेत, कोल्हे उभे राहणार आहेत?
बरोबर आहे, कोल्हे उभे राहिलेलेच आहेत पहिले. आता आढळराव दादा आले तिकून तिकून बुवा याचा त्याचा आसरा घेऊन उभे राहण्याकरता, त्यांनाही तिकीट मिळालं, ते बिचारे उभे राहणारच आहेत ना.
इकडून तिकडून म्हणजे?
हा, म्हणजे ह्या पक्षातून जाऊन त्या पक्षात, त्या पक्षात नाही तिकीट मिळालं, आमच्याकडे होते तिकडे गेले, तिकडून उजून आमच्या आले, तर इकून तिकून जाऊन आलेले आहेत ते.
तुम्ही कुठं आहे आत्ता?
आम्ही आहे त्याच जागेवर आहे.
तरी कुठं?
शरद पवार साहेबांबरोबर.
मग ते कधी होते शरद पवारांकडं?
कोणच्या? दिलीप पाटलांबरोबर होते ना ते हा, 20 वर्षापूर्वी आम्ही सगळे एकत्रच होतो.
शरद पवारां अगदी सुरुवातीला. मग आज जे समजा राजकीय वातावरण आहे, अजितदादा वेगळे गेलेत, एकनाथ शिंदे वेगळे गेलेत, कसं चाललेलं आहे राजकारण, कसं पाहताय तुम्ही या गोष्टीकडं?
राजकारण ज्याच्या त्याच्या सोयीवर चाललेलं आहे, सोयीवर चाललेलं आहे. इकडं नाही जमलं तर तिकडं, तिकडं नाही जमलं तर इकडं, अशा पद्धतीनं राजकारण चाललेलं आहे. लोकांना काय समाजात विश्वासात घेऊन राजकारण चाललेलं नाही, हे जे त्याच्या मनावर राजकारण चाललेलं आहे. ज्या वेळेला समाजाला विश्वासात घेऊन चालेल त्यावेळेला त्याला राजकारण म्हणतात. आता मला जायचं बॉ शिंगव्याला, मी निघालो अवसरीला, असं राजकारण चाललेलं आहे ना आता.
सोयीचं राजकारण आहे?
नाही, सोयीचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, सोयीचं राजकारण नाही.
काय होईल आता?
काय व्हायचं, काय व्हायचं? आम्ही शरद पवार साहेबांसंग कोल्हे साहेब निवडून येणार आहेत, हे निवडून येऊ शकत नाहीत.
कोण जिंकल? आढळराव 15 वर्ष खासदार होते.
हा, 15 वर्ष असू द्या नाही तर 25 वर्ष असू द्या, ते काय आम्ही त्यांना वाईट म्हणत नाही, पण ते त्यांच्याबरोबर आम्ही नाही.
धन्यवाद. दादा, तुमचं काय मत आहे? आता त्यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे का आम्ही अमोल कोल्हेंच्या बरोबर राहणार आहे, पण आता खासदार आढळराव जे आहेत ते तुमच्या तालुक्यातले आहेत, तुमचं काय मत आहे?
आमचं मत हे कोल्हेच होणार आहे खासदार. हे दादा यांनी इकडं हनवडीन तिकडं हनवडीन, ते जाऊ द्या मोरू द्या. ते शेतकऱ्यांबद्दल काय करते नाही, शेतकऱ्यांबद्दल काय बोलते नाही, त्यांना शेतकऱ्यांचं काय घेणं देणं नाही. शेतकऱ्यांचा आवाज उठवला अमोल कोल्हेंनी संसदेमध्ये, तेव्हा अमोल कोल्हेच खासदार होणार या शिरूर मतदारसंघाचा.
काय कामं केलीत अमोल कोल्हेंनी?
काय केलं? शेतकऱ्यांचा आवाज उठव, काम काम करते ना, त्यांचं काम चाललंच आहे ना. अरे काय अमोल कोल्हेने काय आला एखाद्याच्या मैतीला म्हणजे हा वा लय भारी काम केलं असं झालं का? तो संसदेमध्ये आवाज उठवतात ना शेतकऱ्यांबद्दल, ही खरे महत्त्वाचं आहे.
बऱ्याच लोकांची अशी तक्रार आहे का ते आमच्या गावाला कधी आलेच नाही.
अहो हे आमच्या गावाला नाही, पण आमची नाही तक्रार. अहो त्यांना आपल्या इथं या माहितीला न जा दसकरेला जा सत्यनारायणला या करता निवडून द्यायचं का एवढे मोठे खासदार माणसाला? अहो त्याचं काम कुठे आहे संसदेमध्ये? त्यांनी संसदेमध्येच आवाज उठवला पाहिजे, त्यांनी संसदेमध्येच काम केलं पाहिजे. हां, आणि 5 वर्षामध्ये त्याला 3 वेळा संसद रत्न मिळाला, उगाच मिळाला का बिनकामाचा? तुम्हीच सांगा.
तुमचं मत काय राहणार
आमचं मत राहणार आहे अमोल कोल्हेच खासदार होणार आहे.
आहे? इथले फिरायचे ना आपल्याला. दादा, नाव काय तुमचं?
माधव बरोबर.
गाव?
राजनी.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
का अमोल कोल्हेच येणार, दुसरं कोण येणार आहे?
खासदार आढळराव तुमच्या तालुक्यातले आहेत, 15 वर्ष खासदार होते.
आहेत ना, पण आता ते थकलेतच ना, हे वयस्कर झाले ते.
थकले कसे?
ठीक आहे.
वयस्कर झालं म्हणून काय झालं?
हा, मग काय त्यांचं काय काम करायचे हे आहे का? हां,
शेतकरी धोरण जे आहे मोदी सरकारचं, भाजपचं, याबाबत तुमचं मत काय?
ते सरकार शेतकऱ्यांचंच वाटोळ केलं ना.
18% जे
यांना साखरेला पैसे व्यवस्थित देतात, कारखान्याला देतात. कांद्याचं काय केलं यांनी? केलं काहीच केलं नाही कांद्याकरता. केलं काही?
दादा, तुमचं काय मत?
माझं काय नाही, मग माझा विषय म्हणजे अमोल कोल्हेच येणार. पण त्यांनी कसं केंद्रात काहीतरी लावून धरले शेतकऱ्यांकरता. परत गाड्याचं त्यांनी चांगल्यापैकी योजना राबवली. परत आत्ताही बी शेतकऱ्यांकरता ते आत्ता भांडले. परत तुमचं ग्रेट मराठा त्याच्याकरताही थोडं त्यांचा आवाज आहे. ह्या बाकीच्यांचा कुणाचा आवाजच नाही, त्यांचा आवाज आहे काहीतरी, त्याच्यामुळे अमोल कोल्हेच येणार निवडून.
तुमचं मत काय दादा? तुमचं नाव काय?
एकनाथ बोर.
तुम्हाला काय वाटतं?
अमोल कोल्हे निवडून येणार.
सगळेच बसलेले अमोल कोल्हेंचं नाव घेतात.
आम्हाला गद्दारीच आवडत नाही त्यांची.
कोणाची गद्दारी?
ज्याने गद्दारी केली ते सगळे भुईसपाट व्हाय बाय.
म्हणजे तुम्हाला गद्दारी कोणती नाही पसंत झालेली? जी शिवसेनेने केली ती नाही पसंत का राष्ट्रवादीने केली ती नाही पसंत? कोणती नाही पसंत?
शिवसेनेची पसंत नाही आणि राष्ट्रवादीची पसंत नाही.
म्हणजे अजितदादांनी जे काय पवार साहेबांना सोडलं ते सोडायला नको होतं, किंवा उद्धव साहेबांना एकनाथ शिंदेनी सोडायला सोडलं ते नको होतं,
नको होतं. हो, नको होतं.
म्हणून तुम्ही या सगळ्यांच्या विरोधात आहे.
हो,
इथून पाठीमागं अमोल कोल्हेंचं काम कसं होतं
चांगलं होतं ना,
आणि 15 वर्ष खासदार आढळराव होते त्यांचं काम?
त्यांचंही चांगलं होतं, पण गद्दारी आम्हाला पसंत नाही.
फक्त तुमचा विरोध
गद्दारीला आहे.
नमस्कार, तुमचं नाव काय?
शिवाजी मारुती बोर.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की BJPला शेतकऱ्यांनी कुठल्याच मतदान देऊ नये, कारण BJPने शेतकऱ्यांची एवढी वाईट अवस्था केली आहे की शेतकऱ्यांना पार कुठलीच अशी परिस्थिती हालाकीची करून टाकली.
कारण
दुधाच्या संदर्भात, कांद्याच्या संदर्भात, टमॅटोच्या संदर्भात, सोयाबीन, कापूस, आता शेतकरी फार हवालदिल झालेला आहे साहेब. त्यामुळं BJPला मतदान करायची इच्छाच राहिलेली नाही कुठली. फार वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. शेतकरी बोलून दाखवत नाही, पण शेतकरी रसातळा गेलेला आहे. आणि हे BJP सरकार हे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. त्यामुळं आमचं मत दुसरं कुठेही गेलं ते चालेल, पण BJPला जाता कामाचं नाही.
BJPचा समज असा आहे की त्यांना शहरातल्या लोकांची मतं भेटली तरी बस, शेतकऱ्यांची मतं नको आहे.
हो ठीक आहे ना, पण मग आता का पाकिस्तानसारखा देश कांदा निर्यात करतो, तो पैसे कमवतोय. आमच्याकडे कांदा असून आमचा कांदा निर्यात होत नाही, आम्ही भिकारी होत चाललो आहे. याचं काय?
काय करणार ह्या इलेक्शनला?
ह्या इलेक्शनला BJP सोडून कुणालाही मत देऊ शकतो मी.
शिरूर लोकसभेचा रणसंग्राम चालू आहे. रांजणी या गावामध्ये काही लोकांची मतं आपण पाहिलेली आहेत. बऱ्याच प्रमाणामध्ये भाजपचं शेतकरी धोरण असेल या विरोधामध्ये नागरिकांची मतं आहेत. कुणी गद्दारी केली म्हणून आम्हाला तो उमेदवार नको आहे असंही काही या ठिकाणी नागरिकांनी मत प्रकट केलेलं आहे. बहुतांश कल रांजणी गावाचा या बसलेल्यांपैकी अमोल कोल्हेंच्या दिशेने जात आहे. कोण जिंकणार आहे, कोण हरणार आहे, येणारा काळ ठरवणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, रांजणी, तालुका आंबेगाव.